पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर 300व्या जयंती वर्षानिमित्त सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्त शनिवार दिनांक 31 मे रोजी बालगंधर्व रंगमंदिर, पुणे येथे दुपारी 12:30 वाजता भव्य सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला विनामूल्य प्रवेश असून सर्व नागरिकांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. कार्यक्रमाचे आयोजन सांस्कृतिक कार्यमंत्री, महाराष्ट्र शासन आणि पुण्यश्लोक फाउंडेशन, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार असणार आहेत. कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांचे तथा सांस्कृतिक कार्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांचं मार्गदर्शन लाभलंय. कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे: दुपारी 12:30 ते 1 वाजेपर्यंत स्वागत सत्र, 1 ते 1:30 वाजेपर्यंत शाहिरी पोवाडा, दुपारी 1 ते 2:30 वाजेपर्यंत उद्घाटन, मान्यवर सत्कार व मनोगत आणि दुपारी 2:30 वाजता ते 5 वाजून 10 वाजेपर्यंत पुण्यश्लोक महानाट्य सादर केले जाईल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या केवळ राज्यकर्त्या नव्हत्या, तर प्रजाहित दक्ष होत्या. त्यांनी अनेक घाट, मंदिरांचा जीर्णोद्धार, पाणपोई, धर्मशाळा आदी अनेक कामे केली आहेत. त्यांच्या कार्यांचं स्मरण म्हणून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यात शाहिरी पोवाडा, भारूड, वासुदेव यांसारखे पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम लोककलाकार सादर करणार आहेत. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर आधारित महानाट्य हे विशेष आकर्षण असणार आहे, असे सांस्कृतिक कार्य संचालक विभीषण चौरे यांनी कळवले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.